नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून आरतीचे महत्त्व जाणून घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आरती म्हणजे देवतेला आर्ततेने हाक मारणे. एखाद्या मानवाने आरतीद्वारे जर अशी हाक मारली तर देवता त्या मानवाला स्वतःच्या रूपामध्ये किंवा प्रकाशामध्ये दर्शन देतील. उपासकाला हृदयातील भक्तिदीप तेजोमय करण्याची आणि देवतेकडून कृपाशीर्वाद ग्रहण करण्याची सुलभ पर्वणी म्हणजे आरती. संतांच्या संकल्पशक्तीने सिद्ध असलेल्या आरत्या म्हटल्याने वरील उद्देश निसंशय सफल होतात. पण तेव्हाच जेव्हा आरती हृदयातून म्हणजेच आर्ततेने, तळमळीने आणि आध्यात्मिकदृष्ट्या योग्य रीतीने म्हटली जाते. एखादी गोष्ट आपल्याकडून आर्ततेने म्हणजेच अंतःकरणपूर्वक तेव्हाच होते जेव्हा तिचे महत्त्व आपल्या मनावर बिंबते. त्या गोष्टीमागील शास्त्र वा सिद्धांत सांगितल्यास तिचे महत्त्व लवकर पटते. याच उद्देशाने या व्हिडिओत आरती करताना करावयाच्या विविध कृतीमागील अध्यात्मशास्त्र आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, उपासना करताना कोणतीही कृती आध्यात्मिकदृष्ट्या योग्य करणे अत्यावश्यक असते, कारण अशा कृतीनेच परिपूर्ण फळ मिळते. आरती कशी म्हणावी, कशी ओवाळावी, आरतीपूर्वी आणि नंतर काय करावे आदीविषयी बहुतेकांना ज्ञान नसते किंवा त्यांच्याकडून अयोग्यरित्या कृती होत असतात. तर आता पहिला आपण जाणून घेऊया आरती कशी म्हणावी. तर मंडळी, आरती करताना जोरजोराने ओरडणे, टाळ घंटी वाजविणे म्हणजे आरती नव्हे, तर आरती म्हणण्याचे काही नियम आहेत. भक्ताच्या हृदयातील भक्तिदीप तेजोमय करण्याची आणि देवतेकडून कृपाशीर्वाद ग्रहण करण्याची सुलभ पर्वणी म्हणजे आरती. आरती कशी म्हणावी, कशी ओवाळावी, आरतीपूर्वी आणि नंतर काय करावे, काय आवश्यक आहे, तर देव प्रत्यक्ष समोर आहे आणि आपण त्याची ओवाळणी करत आहोत या भावाने आरती म्हणावी. आरतीचा अर्थ लक्षात घेऊन आरती म्हणावी. आरती म्हणताना शब्दोच्चार स्पष्ट आणि योग्य असावा. आरती म्हणत असताना टाळ्या वाजवाव्यात. ताल धरण्यासाठी त्या हळुवारपणे वाजवाव्यात.
टाळ्यांच्या जोडीला घंटा मंजूळ ध्वनीत वाजवावी आणि तिच्या नादामध्ये सातत्य ठेवावे. असल्यास टाळ, झांजपेटी आणि तबला या वाद्यांचीही तालबद्ध साथ द्यावी. आरती म्हणत असताना देवाला ओवाळताना तबक देवाभोवती घड्याळाच्या काट्यांच्या दिशेने पूर्ण वर्तुळाकार कृती फिरवावे. आरती ओवाळताना ती देवाच्या डोक्यावरून ओवाळू नये, तर देवाच्या अनाहत ते आज्ञाचक्रापर्यंत ओवाळावी. त्यानंतर घालीन लोटांगण ही प्रार्थना म्हणावी. त्यानंतर कर्पूरगौरम करुणावतारम हा मंत्र म्हणत कर्पूर आरती करावी. त्यानंतर कर्पूर आरती ग्रहण करावी. कापूर आरती ग्रहण करावी म्हणजेच ज्योतीवर दोन्ही हातांचे तळवे धरून मग उजवा हात डोक्यावरून पुढून मागे मानेपर्यंत फिरवावा. काही कारणास्तव कर्पूर आरती केली नसल्यास तुपाच्या निरंजनाच्या ज्योतीवर हात धरून आरती ग्रहण करावी. देवाला शरणागत भावाने नमस्कार करावा. त्यानंतर देवाला प्रदक्षिणा घालावी. ते सोयीचे नसल्यास स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा घालाव्यात. यानंतर मंत्रपुष्पांजली म्हणावी. मंत्रपुष्पांजली म्हटल्यानंतर देवतेच्या चरणांवर फूल आणि अक्षता वाहाव्यात आणि पुढे प्रार्थना करून म्हणावे, मला तुझे आवाहन आणि अर्चन तसेच तुझी पूजा कशी करावी हे ज्ञात नाही. पूजा करताना काही चूक झाली असल्यास मला क्षमा कर. हे देवा, मी मंत्रहीन, क्रियाहीन आणि भक्तिहीन आहे. मी तुझी पूजा व आरती केली आहे, ती तू परिपूर्ण करवून घे. दिवस रात्र माझ्याकडून कळत न कळत सहस्त्रो अपराध घडतात. मी तुझा दास आहे असे समजून मला क्षमा कर. नंतर देवतांच्या नावांचा जयघोष करावा. त्यानंतर तीर्थप्राशन करून विभूती म्हणजेच उदबत्तीची राख भ्रूमध्यावर लावावी. आता पुढे जाणून घेऊया आरती झाल्यावर स्वतःभोवतीच का फिरायचे असते. तर मंडळी, एक तर त्यात आत्मसन्मान आहे. पूजनाचे, दर्शनाचे, श्रीसेवेचे हे भाग्य आपल्याला लाभले यासाठी स्वतःचाच तो गौरव आहे. दुसरी अधिक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आत्मप्रदक्षिणा आरतीनंतर केली जाते. पूजा आरती झाल्यावर श्रींचे मूर्तीत झालेले दर्शनच आता सर्वत्र पाहण्याकरता गोल फिरणे आहे. सगळीकडेच तोच नटला आहे हे जाणणे आहे. श्रींच्या सर्वांगीण आणि सर्वत्र विद्यमान रूपांच्या दर्शनाचा सोहळा आहे प्रदक्षिणा.
काय वैशिष्ट्य आहे या प्रदक्षिणेचे? तर प्रदक्षिणा म्हणजे श्री विग्रहाच्या भोवती केवळ गोल फेरी मारणे इतका सामान्य अर्थ नाही. ती झाली कृती. पण कोणतीही कृती नेमकी समजून घ्यायची असेल तर अनिवार्य असते त्यामागील हेतू समजून घेणे. हेतू खरा महत्त्वाचा असतो, त्यासाठी कृती असते. प्रदक्षिणेचा हेतू काय? तर प्रदक्षिणा ही सगळ्या पूजेच्या नंतर केली जाते. पूजा नेहमी श्रींच्या त्या विलोभनीय रूपाकडे पाहत पाहत केली जाते. यात श्रींचे फक्त सन्मुख दर्शन घडत आहे. श्रीतत्वाच्या सर्वांगीण आकलनाचा परिपूर्ण रसास्वाद त्यात आहे आणि तो घेण्याचा मार्ग आहे प्रदक्षिणा. सर्वांग परिपूर्ण दर्शनाची रीती आहे प्रदक्षिणा. प्रदक्षिणा शब्दात दक्षिण शब्द आहे. दक्षिण म्हणजे उजवा. श्रीमूर्तीला कायम उजवीकडे ठेवत प्रदक्षिणा केली जाते. उजवीकडे ठेवणे हा सन्मान देण्याचा एक शास्त्रीय प्रकार आहे. श्रींना सातत्यपूर्ण सन्मान देण्याची पद्धती आहे प्रदक्षिणा. प्रदक्षिणा करताना श्रींचे वेगवेगळ्या अंगाने दर्शन घडते आणि ही सगळीच रूपे उजवीच आहेत हे मनोमन निश्चित करण्याचा मार्ग आहे प्रदक्षिणा. तर मंडळी, आशा करते आरतीचे महत्त्व पटवून देणारा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. त्यामुळे व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.